नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज काझड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स कालच रात्री काढले गेले होते. चला तर बघूया या मैदानातील काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, मानगरकरांचं वादळ, मानगरचं वादळ नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरती मानगरच्या वादळच्या नावाने चिठ्ठी निघाली. या गटात आपला वादळ पळताना दिसेल. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या अर्जुनची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक आठवरती. या गटात आपल्याला अर्जुन पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, अमित शेठ भाडले आणि शा शाकीर पठाण यांच्या नावाने चिठ्ठी निघाली गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटामध्ये आपला चिमण्या किंवा कळंबीचा शंभू किंवा वादळ या तीन नंदींपैकी एक नंदी पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारवरती. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर मित्रांनो, दोन चिठ्ठ्या अजून निघाल्या आहेत, त्या नक्की कोणत्या गटात? तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. अशा तीन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावाने निघाले आहेत. तर या गटामध्ये आपला बकासूर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा या मैदानात पळणार का? तर मित्रांनो नाही, सर्जा आरामावरती आहे, त्याच्यामुळे सर्जा आपला या मैदानात दिसणार नाही. त्याच्यानंतर चिक्या आणि घोडचा सर्जा ही जोडी पळणार होती, परंतु मित्रांनो चिक्याच्या पायाला जी दुखापत झाली आहे ती अजून पूर्णपणे बरी झाली नाही, त्याच्यामुळे या मैदानाचे नियोजन कॅन्सल झाले. आपलं मला वाटतं ही जोड दहा तारखेच्या अंगापूर मैदानात पुन्हा मैदान गाजवताना दिसू शकते. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो.